नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण सगळे मस्त मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्हाला बघा गोट कांदा लावायच्यात. तर मी लसूण लावताना सांगितलंच होतं आणि आमचा लसूण पण लागलाय कुठंतरी उगून निघाय. तर आज टाइम मिळालाय गोट कांदा लावाय. तर गोट कांदा कसे लावतोय आम्ही ते दाखवते मी तुम्हाला. एकच मिनिट. का असं खड्डं खाणल्यात, एका वाफ्यात 6 खड्डं खाणल्यात आणि एक वाफा लावून झालाय. ते असं एकदम एका साईजच कांदा आहे, जास्त मोठं नाही आणि लय बारीक पण नाही, सगळे एकसारखं पाहिजेत. कारण की पुढच्या वर्षी आपल्याला बी लागतात ना कांद्याचं, मग त्यासाठी ह्या वर्षी लावायचं. उन्हाळ्यात त्याला असं वर गोंडे येतात, मग ते गोंड खुडून वाळवून त्याचं बी काळं बी तयार होतात त्याच्यात. मग ते व्यवस्थित ठेवायचं आणि पुढच्या वर्षी मग बी टाकून त्याचं रोप तयार करायचं, काय आपल्याला लागन तेवढं. आता हे कांदा बघा बरंचसं राहिलं, तर त्या वाप्यात हे काय इकडं मुलगा खड्डा देतोय खणून. एक इत्तीच्या अंतरावरच असं एवढ्या अंतरावरच लावायला लागतात, जास्त दाट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं. लय दाट केलं तर खुरपायला पण लय अडचण होती. मग आता लावणीचा टाइम झालाय तर असं कोंब आलेत. हे काय बिनकामीच झालं, हे नाही लावायचं. झाला का मग वाफा? आता तिसरा वाफा आणलाय बघा, आता लावायला आली. चांगलं खड्ड घेतलं मोठं मोठं पोरांनी. दिवाळीतच लावायला लागतंय पण उशीर झालाय. आम्ही गेल्या वर्षी गोट कांदा ठेवलं नव्हतं, कारण कांदा लवकर निघलं होतं आणि कवळाच काढला होता ना, त्याच्यामुळं का गोट कांदा काही ठेवलं नाही. कवळा कांदा टिकत नाही, वर्षभर लागतो ते ठेवायला, वर्षभर राहत नाही. खायचंच कांदा खराब होऊन गेला तर ह्यो कांदा कायचा राहतोय. मग विकतच आज गोण्या आणल्या, 2 आणल्यात. आता या 2 गोण्यांच्यात किती लावून होते बघायचं आणि मग परत 2 गोण्या म्हणले नाही तर आणतो. आणि आमचा लसूण पण बघा कसा उगवलाय, दाखवतो तुम्हाला. बघा कोंब निघलेत कसं.
ते पण इत्तीच्याच अंतरावर लावलंय. तर अजून काय सगळं निघलेलं नाही, कुठंतरी आहे. बघा इथं आहे, इथं एक निघलाय, इथं एक निघलाय जागजागी. आता पाणी दिलं ना परत की मग चांगला निघन सगळाच. बघा ह्या वाफ्यात आहे, ह्याच्यात पण बारीक बारीक कोंब निघलेत. निघतोयच अजून म्हणजे काय काय ठिकाणी. आणि हे काय हा लसूण नाहीये, ते लवाळा आहे, ते लसणासारखंच दिसतंय. हे बघा इकडं पण चांगलं निघले. जिथं जास्त वल्ल होतं ती उगवले. हे बघा बारीक बारीक कोंब दिसतात. बघा ते नाजूक निघले नुसतं. चांगला उगवलाय लसूण. काही कांदा, गोट कांदा असं लावायला लागतं. सगळी आलोय रानात, म्हणलं लावून घ्यावं. चला, नवीन कोण चॅनलला असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.